संतची या वाणीतून उमटे पर्यावरण विचार, करता आदेशाचे पालन होईल स्वप्न तयाचे साकार. हाच विचार घेऊन आम्ही गेल्या चार दिवसापासून महामार्गावरील झाडांना महामार्गावरील ह्या पट्ट्यामध्ये वृक्षारोपणाचं कार्य हाती घेत आहोत. वारीसोबत पर्यावरण वारी ही देखील आम्ही या ठिकाणी सुरू ठेवली आहे. आपल्या कार्यातून जे जे सत्कर्म करता येईल हेच पांडुरंगाच्या परमार्थाच्या पांडुरंग परमार्थाच्या पायाशी आपण अर्पण करूया, हीच एक इच्छा व्यक्त करून
मी गेल्या दोन ते तीन दिवसापासून जवळपास तीस ते चाळीस, जवळपास पन्नास किलोमीटर म्हटलं तरी चालेल, ह्या प्रत्येक टप्प्यावरती पाच दहा पाच दहा किलोमीटरच्या अंतरावरती आम्ही या ठिकाणी बीज रोपण केलं आहे ह्या डिवायडरच्या मध्ये. मित्रांनो, मंडळींनो, हे जे डिवायडर आहे ह्या डिवायडरमध्ये शासनाने विदेशी झाडांचे रोपण केले आहे आणि त्याला शासन परिपूर्णपणे या ठिकाणी पाणी घालण्याचं काम, त्याचं संगोपन करण्याचं काम करत आहे. परंतु मित्रांनो, इतरांना किंवा शासनांना मी दोष देत नाही आहे. आपण काय केलं पाहिजे तर ते आपण करूयात. पर्यावरणाच्या दृष्टीने देशी झाडं जगवणं खूप गरजेचं आहे, कारण की हे जे झाडं आहेत हे झाडं या झाडाच्या बुंद्याखाली आम्ही बीज टाकत आहोत. यामध्ये लिंबोळे आहेत, चिंचोके आहेत, आपली जी गोड बाबळ असते आपण त्याला म्हणतो, त्या बाबळीचे बिया आम्ही गोळा केल्यात. जिथं आम्ही विसावा घ्यायचो त्या विसाव्याच्या ठिकाणी आम्ही झाडाखाली झोपायचो, तिथल्याच बिया गोळा करायचो आणि त्याच बिया घेऊन पुढे आम्ही या ठिकाणी बीजरोपण करायचो. आता पाऊस नाही आहे, पाऊस आल्यानंतर ह्या बीजांचं रोपामध्ये रूपांतर होईल आणि काही वर्षानंतर, येणाऱ्या दोन तीन वर्षानंतर याचं नक्कीच वृक्ष तयार होऊन वारकऱ्यांना ती सावली देईल. मित्रांनो, आपण वारीला जात असताना आम्ही हा उद्देश समोर ठेवला आहे की पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आपण पर्यावरणाची सेवा करून आपली वारी सार्थकी लावू. आम्ही आता अशा एका टप्प्यावरती आहोत जिथून पंढरपूर फक्त तीस ते चाळीस किलोमीटर लांब आहे. या बोर्डवरती जर तुम्ही तुम्हाला दिसणार नाही, ह्या बोर्डवरती त्रेचाळीस किलोमीटर पंढरपूर दिसतंय, म्हणजे चाळीस किलोमीटरचं अंतर या ठिकाणी बाकी आहे. आता ह्या चाळीस किलोमीटरच्या अंतरावरती कमीत कमी वीस किलोमीटरच्या या अंतरावरती आम्ही बीज रोपण करणार आहोत. याच्या अगोदरही केले, यानंतरही करणार आहोत. पर्यावरण वारी आणि पर्यावरणाची सेवा करून आम्ही पंढरपूरला जाऊन विठुरायाचं दर्शन घेणार आहे. नक्कीच विठुराया आमच्यावरती प्रसन्न होतील हीच अपेक्षा आहे, कारण की पर्यावरण संतुलन देखील राखणं गरजेचे आहे. सध्याच्या काळात जर तुम्ही पाहताय पावसाचं प्रमाण अत्यल्प आहे, कुठे जास्त पडतोय, कुठे कमी पडतोय, कुठे पडतच नाही आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे हाच उद्देश ठेवून आम्ही या ठिकाणी हे वृक्षारोपण बीजरोपण करत आहोत. पुढील वारीत देखील आम्ही अशाच पद्धतीचं बीजरोपण करू. तुम्हाला जर बीजरोपण करायचं असेल किंवा आमच्या या कार्यात सहभाग घ्यायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती आम्हाला व्हॉट्सअप करून ठेवा. आम्ही तुमच्याकडचं बी गोळा करून पुढील ज्यावेळेस पुढची वारी येईल पुढच्या वर्षीची, त्यावेळेस आम्ही ते बिया घेऊन जाऊ आणि रस्त्याच्या कडेला नक्कीच लावू. तर मित्रांनो, आमचा हा जो पर्यावरण वारीचा जो प्रकल्प आहे किंवा जे संकल्पना आहे ही तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.